एकीकडे वीज कर्मचाऱ्यांचा संप आणि दुसरीकडे कार्यकारी अभियंता ग्रामीण यांची धडपड. संप असतानाही जिल्ह्यातील वीज पुरवठा सुरळीत. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर मग बघूया आजच्या काही ताज्या घडामोडी. संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये वीज कर्मचाऱ्यांचा आपल्या विविध मागण्यांसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. या दरम्यान जिल्ह्यातील वीज पुरवठा सुरळीत राहावा म्हणून ग्रामीणचे कार्यकारी अभियंता श्री गोरक्षनाथ सपकाळे हे संपूर्णपणे जिल्हाभर लक्ष ठेवून होते. संपादरम्यान सकाळी 8 वाजतापासून रात्री 8 वाजेपर्यंत बार्शी टाकळी, पातूर, बाळापूर, अकोट, मूर्तिजापूर, अकोला तालुका इतर सेंटरवर जाऊन ते स्वतः वीज पुरवठ्याबाबत खातरजमा करीत होते. ते अनेक ग्राहकांच्या संपर्कात होते. काही ठिकाणी विजेच्या समस्या होत्या, परंतु कार्यकारी अभियंता गोरक्षनाथ सपकाळे यांनी इतर लोकांच्या सहकार्याने विजेच्या समस्या दूर करून संपादरम्यान देखील त्यांनी वीज पुरवठा सुरळीत ठेवल्यामुळे त्यांचे व त्यांच्या टीमचं कौतुक केलं जात आहे. 9 ऑक्टोबर 2025 रोजी वीज कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला होता. त्यामुळे जिल्ह्यातील संपूर्ण वीज पुरवठा सुरळीत राहावा म्हणून ग्रामीणचे कार्यकारी अभियंता श्री गोरक्षनाथ सपकाळे हे संपूर्ण भागात लक्ष ठेवून होते. सकाळी 8 वाजतापासून तर रात्री 8 वाजेपर्यंत त्यांनी सर्व सेंटरवर जाऊन विजेच्या समस्या जाणून घेतल्या, लोकांच्या वीज समस्या सोडवल्या. बार्शी टाकळी, पातूर, अकोट, बाळापूर, मूर्तिजापूर, तेल्हारा इत्यादी सेंटरवर ते संपूर्णपणे लक्ष ठेवून होते. त्यामुळे संपादरम्यान देखील वीज समस्या लोकांना जाणवली नाही, ते केवळ कार्यकारी अभियंता गोरक्षनाथ सपकाळे यांच्यामुळेच, असे सर्व वीज ग्राहक सांगतात. श्री गोरक्षनाथ सपकाळे हे जेव्हापासून रुजू झाले तेव्हापासून जिल्हाभर विजेची समस्या किंवा विजेच्या तक्रारी खूप कमी झाल्याचंही दिसत आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.